गुंजेगावच्या सरपंचपदी माजी आमदार माने समर्थक मीरा साळुंखे-पाटील यांची बिनविरोध निवड जाहीर. गावाला वैभव मिळवणार असल्याचे दिले ग्वाही. गुंजेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी माजी आमदार दिलीप माने समर्थक आणि परिवर्तन पॅनलच्या मीरा साळुंखे-पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून याच पॅनलच्या सफलता पाटील यांना एक वर्षासाठी प्रथम संधी देण्याचे ठरले होते. त्यानुसार गावातील प्रमुखांच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे त्यांची एक वर्षासाठी सरपंच पदावर सफलता पाटील तर उपसरपंचपदी उपसरपंच तुकाराम भडकुंबे या दोघांची देखील बिनविरोध निवड करण्यात आली होती. पण एक वर्षानंतर सरपंच पाटील यांनी राजीनामा दिले नाहीत, म्हणून याच पॅनलकडून त्यांच्यावर सरपंच साळुंखे-पाटील यांच्या नेतृत्वाखाली अविश्वास ठराव दाखल करण्यात आला होता. मात्र तो बारगळला. तांत्रिक मुद्द्याच्या आधारावर प्रशासनाकडून त्यांचे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करण्यात आल्याने सरपंचपद रिक्त झाले होते. म्हणून या पदावरील निवडणूक प्रक्रिया आज गुरुवार रोजी पार पडली. परिवर्तन पॅनलकडून सरपंच पदासाठी साळुंखे-पाटील यांचे एकमेव अर्ज दाखल करण्यात आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी गजानन जाधव यांनी सरपंच मीरा साळुंखे-पाटील यांची बिनविरोध निवड जाहीर केली. यावेळी उपसरपंच तुकाराम भडकुंबे, संतोष मोटे, पार्वती जाधव, अंजना जाधव, किरण आठवले, वर्षा भडकुंबे, शंकर पवार आदी सदस्यांसह अंगद पवार, गणपत पवार, भटू साळुंखे-पाटील, उत्तम जाधव, पुंडलिक जाधव, शशिकांत पवार, दत्तात्रय पवार, बापू जाधव, जिलेनी मुजावर, विकास पाटील, ज्ञानेश्वर साळुंखे-पाटील, माऊली सुतार, अशोक साळुंखे, अमीर शेख, अविनाश हजारे, रामा पवार, नागेश गुंड, रामचंद्र गोसावी, सहदेव जाधव, युवराज पवार आदी प्रमुखांनी सरपंच निवडीनंतर मोठा जल्लोष केला. निवडणूक निर्णय अधिकारी गजानन जाधव यांनी तर सहाय्यक म्हणून तलाठी सुरेश कोळी, ग्रामसेवक सुशांत कोळी यांनी काम पाहिले.
नमस्कार, मी मीरा ज्ञानेश्वर साळुंखे, गुंजेगाव. आज सरपंचपदी निवड झाली आहे. जाधव साहेब, कोळी साहेब आणि नमस्कार, मी मीरा ज्ञानेश्वर साळुंखे, नूतन सरपंच. 2021मध्ये आमची निवडणूक झाली होती. काही विविध कारणामुळे आमच्या सदस्यामध्ये मतभेद झाले होते, पण आज 2023 रोजी नूतन सरपंच म्हणून सर्व सदस्यांनी मिळून, 8 सदस्यांनी मिळून मला नूतन सरपंच म्हणून नेमणूक केली आहे. त्याबद्दल सर्व माझ्या सदस्यांचं मी त्यांच्या वतीनं मी ऋणी राहील आणि इथून पुढच्या विकास कामासाठी किंवा गावातल्या कुठलेही अडथळा असेल, आमच्या सर्व सदस्यांना मिळून एकजुटीने एकमताने मी सर्वांबरोबर उभी राहीन आणि इथून पुढच्या कार्यात सदस्यांबरोबरच मी कायम राहील. आमच्यात कुठलाही मतभेद होणार नाही. जसं तुम्ही मला आतापर्यंत साथ दिली तसंच भावी इथून पुढे मला तुमची साथ हवे ही माझी विनंती आहे.
गावातील वीज कनेक्शन, गोरगरिबांसाठी गॅस सिलेंडर किंवा रेशन कार्ड धारकांना रेशन उत्पन्न मिळत नाही त्यांच्यासाठी, किंवा काही शासनाची कामे आत्तापर्यंत आमच्या गावात आलेली नाहीत त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि इथून पुढेही सर्वांचा सहकार्याने किंवा गावकऱ्यांच्या सगळ्या सदस्यांच्या किंवा गावकऱ्यांच्या सहवासाने आम्ही इथून पुढेही कामाला चांगली सुरुवात करू.
रस्ते, गटारी, आरोग्य.
आमच्या गावातील रस्त्यांची सोय नाही, STची सोय नाही आणि हॉस्पिटल नाही येत, हॉस्पिटलची सोय नाही आहे, मेडिकल नाही आहेत, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि अंगणवाडी, प्राथमिक शाळा याच्यामध्ये सुविधा काय काय नाही ते सुविधा आम्ही सर्व सदस्य मिळून करू. यादव साहेब, कोळी साहेब, ग्रामसेवक यांनी आज इथं येऊन आम्हा सर्वांना सदस्यांना सहकार्य केले, या वतीने त्यांचे आभार आहे आणि कायम ऋणी राहील.
ग्रामपंचायत गुंजेगाव परिवर्तन पॅनल यांचे 9च्या 9 बॉडी यांच्या असताना आमच्याच बॉडीतला सरपंच होऊन त्यांनी काही कारणामुळं विरोध केला.
परिवर्तन
विरोध केल्यानंतर आम्ही शब्द पाळला नाही, नंतर
शब्द पाळले नाही. ठरल्याप्रमाणे राजीनामा.
ठरल्याप्रमाणे त्यांना सोडलं नाही. त्याबद्दल आम्ही कोर्टात धाव घेऊन आमच्यासारखा निकाल प्राप्त करून घेतला आणि विकास पॅनल, परिवर्तन पॅनल यांच्यातली मीराताई ज्ञानेश्वर साळुंखे यांना सरपंचपद दिलं. आणि यापुढे जे काही झालेला वाद विसरून यापुढील कमी गावातील तटलेली कामं सर्व मीराताई करणार, भरघोस करणार आहेत आणि यांना भरघोस मताने सगळ्यांनी साथ दिलेली आहे.
गुंजेगाव परिवर्तन पॅनलतर्फे गावकऱ्यांनी आम्हाला 2021मध्ये भरघोस मताने सहकार्य केलेलं होतं. 9च्या 9 सीटं आम्हाला पॅनल, पूर्ण पॅनल निवडून दिलेला होता गावाने. 15 वर्षाची जी सत्ता होती ते हाणून पाडण्यासाठी लोकांनी चंग बांधलेला होता. त्याच्यामध्ये आम्ही सर्व ज्येष्ठ मंडळींनी नियोजन करून हे करून मी स्वतः मला कधी मी पार्टी प्रमुख म्हणून घेतलं नव्हतं. तुमच्यासारख्या पत्रकार मंडळींनी कोण आहे बाबा ओळखीचा, तिथं विकास पाटील आहे, ह्यांनी पॅनल लावलाय म्हणून ते तुम्ही दिलेलं नाव होतं पार्टी प्रमुख. तर काय लोकांना निवडून आल्यानंतर विकास पाटील हा पार्टी प्रमुख नाही म्हणून त्या गोष्टी बघवल्या नाही त्या. मी तर मला स्वतःला कधी मी पार्टी प्रमुख म्हणून घेतलं नव्हतं. तर जे ज्यांना आम्ही सरपंच पदी नियुक्ती केलेली होती की 12 महिने पद त्यांना द्यायचं होतं. सुरुवातीला आम्हाला द्या 12 महिने, बाकीचे मीरा ज्ञानेश्वर साळुंके, अंजना उत्तम जाधव हा दावेदार, ह्या महिला दावेदार होत्या.
बाकीचे 20-20 महिने ह्या लोकांनी करायचं होतं. ठरल्याप्रमाणे 12 महिन्यात शब्द पाळला नाही. आम्ही 13व्या महिन्यात सगळी ज्येष्ठ मंडळी घालून त्यांना विचारलं की बाबा राजीनामा द्यायचं काय झालं काय नाही. त्याच्यामध्ये बराच संघर्ष टोकाला वाद गेला. ग्रामपंचायतमध्ये जे केलेला जी कारभार करत असताना त्यांनी जे केलेले भ्रष्टाचार होते त्या भ्रष्टाचारावर माझं लक्ष होतं. हे भविष्य मला कळलं होतं की ते विरोधक लोकांनी त्यांना फूस लावली, तुम्ही राजीनामा देऊ नका, गुंजेगावामध्ये अशीच प्रथा पडत चाललेली आहे, 5 वर्ष एकदा पदावर सरपंच जनरलमध्ये गेला की राजीनामा द्यायचा नाही. आणि हे प्रथा मी हाणून पाडायचं म्हणून ठरवलेलं होतं, ते 7व्या महिन्यामध्ये मी ठरवलं होतं. पण माझ्यातलीच माझा भाऊ, माझी ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी या लोकांनी मला सांगितलं की आपण दिलेला शब्द त्यांना 12 महिन्याचा आहे, तो 13व्या महिन्यात तू तक्रार दाखल कर, त्याच्या अगोदर तो करू नको म्हणल्यानंतर मी ज्येष्ठांचं, भावाचं, ह्यांचं सगळ्यांचं ऐकल्यानंतर पुणे विभागीय आयुक्तांनी कलम 39 खाली सरपंचांना जे अगोदर जे सरपंच रुजू होते त्यांना अपात्र केलं कलम 39 खाली आणि सदस्यपद हे त्यांचं काढून टाकणं असं आयुक्त साहेबांनी कडक शब्दात त्याचा निषेध केलेला आहे त्या निकालामध्ये. आणि त्याच्यानंतर ज्या बाकीच्या घडामोडी झालेल्या आहेत, बराचसाच विरोधकांनी त्रास दिला. आम्ही विरोधकाला आमच्या आमच्या पद्धतीनं राहत होतो, करत होतो, पण त्यांनी आमच्यामध्ये जी ढवळाढवळ केलेली आहे. मी बी माझ्या बी मनातलं सांगतो, हे करतो. माझ्याकडे बी एका हाताला, माझ्या दोन्ही बोटात एका बोटाला तिखट आहे, एका बोटाला गोड आहे. ज्यांना ज्यांचा स्वाद घेतला आहे त्यांना, ज्यांना अनुभव आला आहे त्यांना माहिती आहे की माझं कुठलं बोट कुठे गेल्यावर काय होतंय ते. तर ह्याच्यापासून ज्यांनी आम्हाला त्रास दिला, हे दिला, ह्या लोकांनी बी सावध राहावं की काय काय तुम्ही खोड्या केल्या आमच्या ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये सरपंच निवड होत असताना. तर आज माझ्याकडे 5 सदस्य होते, हे मी बाहेरगावी पाठवले. 5 नंतर आम्हाला इथं जे आज ग्रामपंचायतमध्ये मीरा ज्ञानेश्वर साळुंके यांची 8 सदस्यांनी बिनविरोध बहुमतानं निवड करून सरपंचपदी त्यांना विराजमान केलेलं आहे, मीरा ज्ञानेश्वर साळुंके यांना. तरी मी ह्या 8 सदस्यांचं, गावकऱ्यांचं, ज्येष्ठांचं, माझ्या मित्रमंडळींचं सगळ्यांचं आभार मानतो आणि न फिटणारे त्यांचे उपकार आहेत. मी ज्या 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 लोकांना मी साथ दिलेली आहे त्यांना माहिती आहे आणि मी एकदा ठरवल्यावर काय करतो हे बी त्यांना माहीत झालेलं आहे आता. त्याच्यानंतर मीरा ज्ञानेश्वर साळुंके यांनी पारदर्शक कारभार करून यांनी गावाचा जास्तीत जास्त विकास कसा होईल आणि गावाला कशी निधी आणता येईल, आम्ही सगळ्याच्या आशीर्वादानं सगळा प्रयत्न करून त्यांना आमचा पाठिंबा राहील. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो.